अंतरवाली सराटी येथील काही ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देऊन मनोज पाटील जरांगे यांच्या मराठा आरक्षणाला विरोध केला होता. यावर ग्रामपंचायतने संपूर्ण पाठिंबा दिला आहे. त्यामध्ये 5 मतं विरोधात तर 5 मतं मनोज पाटील जरांगे यांच्या बाजूने लागले असल्याने सरपंचांनी निर्णायक निर्णय योग्य दिला असून त्यामुळे जरांगे पाटील यांना दिलासा मिळाला आहे.
मॅडम, मला काय सांगाल की आज ग्रामपंचायतमध्ये बैठक झालेली आहे, काय निर्णय नेमका झालेला आहे आंदोलनाबाबत?
निर्णय आताच सांगितलं ना सर, की जो हे आपलं आरक्षण चालू आहे त्याला गावाचा पाठिंबा आहे, हा निर्णय झालेला आहे.
किती सदस्यांनी पाठिंबा दिला आणि किती सदस्यांनी विरोध केलेला आहे?
5 सदस्यांनी विरोध केला, 5नी पाठिंबा दिला. तर समान मत पडल्यामुळं सरपंच यांनी आपलं निर्णायक मत दिलं की ह्या आंदोलन जे आहे ते चालू ठेवावं.
मॅडम, 5 लोकांनी विरोध दर्शवला आणि 4 लोकांनी समर्थन दिलं, असं 9 सदस्यांची बॉडी.
5 झाले ना सर.
तिकडे बघा, परत सांगा.
बॉडी 10ची आहे.
आता याचा अहवाल तुम्ही कोणाला देणार?
हे जिल्हा परिषदला.
ओके.